चांगला चान्स आहे. मालक आहे, तुझं प्रमोशन पाहिजे का नाही? हा, मोठा मॅनेजर होशील. कविता ऐकव मालकाला तू, मग पाय तू तुझं प्रमोशन.
अरे कसली कुजबूज चालली आता?
काही ना काहीतरी सांगत आहे तो बा.
मालक क्रिया हो.
काही बोलायचं आहे का? काही विशेष आहे?
मालक, तुम्ही नेहमी उद्घाटनाला जाता बऱ्याचशा कार्यक्रमामध्ये किंवा मग आपल्या कंपनीच्या अगोदर ॲडव्हर्टाईजसाठी वगैरे.
हा, बऱ्याच कार्यक्रम करतो. अच्छा अच्छा, म्हणजे आपले कुठले ऍडव्हर्टायझिंग असो किंवा इव्हेंट असो.
हा हा, आहे की नाही? तर तिथे कविता आपल्याला आवश्यक असतात कधी कधी.
अच्छा, म्हणजे कविता म्हणणार कोण मग?
हा,
हा कधीपासून कविता करतो?
असा मने बापा तो.
माझ्या कविता तुम्ही ऐकूनच पहा आणि मग पहा, तुम्हाला असं वाटेल का आत्ताच तो कार्यक्रम घेऊ का?
तसं माझ्याकडे टाइम नाही, पण कविताची गोष्ट काढलायस तर बोल बोल. चल.
मालक, Manachya Dhudit,
गुड गुड. Manachya Dhudit. पुढे.
Manachya Dhudit,
हा, Manachya Dhudit. छान. पुढे.
मनाच्या धुंदीत,
अरे पुढे बोल ना.
Manachya Dhudit, Manachya Dhudit सखे साजनी.
हा, मनाच्या. गुड. छान छान. Manachya Dhudit सखे साजनी. पुढे.
आहे का नाही? मग मालक, तुम्हाला असाच वाटलो मी. मनाच्या धुंदीत
Manachya Dhudit
सखे साजनी,
सखे साजनी.
तुम्ही तेल लावून येणार.
अशी कविता असते का मूर्खा? मनाच्या धुंदीत सखे साजनी तेल लावून ये ना. चल निघ. आणि पुन्हा यानंतर कधी कविता करायची नाही. आणि हा कुठे कविता करीत दिसताना मला सांगायचं, मग बघतो याला मी.
जी जी मालक.
चल.
मला वाटतं कविता बरोबर आहे, पण सांगण्याची पद्धत चुकली आहे. तू एक काम कर, तू पैसे घे मालकाला आणि पुन्हा ऐका मला चांगल्या पद्धतीने समजावून सांग. मग तो प्रमोशन आहे का तुझं?
आणखी काय आता?
मालक, हे 1000 रुपये घ्या, माझी कविता ऐका.
कशाला मग पैसे घेऊन पैसे कशाला ऐक?
अरे एक वेळा तर ऐकून पहा तुम्ही.
आता ऐकले ना मी, मला पुन्हा ऐकायची नको आहे. चला निघा.
अरे ऐकून तर पहा तुम्ही.
हे 1000 रुपये घ्या.
म्हणजे तुला असं वाटतंय का आता काहीतरी तुझी चूक झाली असं वाटतंय?
हा,
हा, जर त्याच्यात सुधारणा असेल ना तर ऐकव ऐकव ऐकव. चला.
मनाच्या धुंदी,
हा, ऐकलं, पुढे.
मनाच्या
अरे ऐकलं ना, बोल ना पुढे.
सखे साजनी
हे
तुम्ही तेल लावून येणार.
निघ तू.
जरा वेगळ्या पद्धतीने.
हे बघ, यानंतर तू जर कविता केलीस ना तर मॅनेजर पदावरून मी तुला काढून टाक, कळलं का? नाही तू. आणखी काय?
मनाच्या धुंदी, मनाच्या.
ठीक आहे, तू तिथेच उभा राहा, सरळ उभा राहा. आणि हो डोमा, मला आज सायंकाळी त्या शर्माला भेटायला सांगा.
जी जी, शर्मा जी जी, हा
त्याला मी सांगणार आहे की उद्यापासून तो मॅनेजर होणार आहे आणि तू गेटवर उभं राहायचं, वॉचमॅन आजपासून. आणि ते जर तुला नको असेल ना तर नोकरी सोडून तू घरी बसू शकतो. जाय तू, मूर्ख कुठला.
चल तेल लावून ये ना. मनाच्या धुंदीत.
आता निघतोस. सारखं काही ना काही गोंधळ घालत असतात. गायत्री, अगं तू मला आयुष्याच्या वाटेवर एकटं टाकून निघून गेलीस. एकमेकासोबत आयुष्यभर जगण्याचं स्वप्न मोडकळीस आणलंस. मी माझ्या तिन्ही मुलाचा जबाबदारीचा स्वीकार केला, त्यांना शिकवलं, लहानाचं मोठं केलं. आता त्यांना पंख फुटली आहे, ते उंच आकाशात स्वइच्छेने गगन भरारी घ्यायला लागले. परंतु तुला माहित आहे, आपला मोहन वेडा झालाय, वेडा. आणि त्याला कारणीभूत या भूतलावर असणारा एक नराधम. मी त्याला सोडणार नाहीये. अरे काहीही करीन, कसंही करीन, परंतु त्याला त्याच्या अपराधाची शिक्षा दिल्याशिवाय मी सोडणार नाही. अरे, अजूनपर्यंत तो पोलिसांना मिळाला नाहीये. आज ना उद्या तो नक्कीच मिळेल, तो फासावरही चढेल. पण माझ्या मोहनच्या आयुष्याचं काय? अरे, तो कितपत पडलाय पागलखान्यात, त्याची अवस्था बघेनाशी झालेली आहे. त्याच्याकडे बघितलं की काळजाचे कसे तुकडे तुकडे होतात. पण डॉक्टर म्हणतात की त्याच्या आयुष्यात एखादी जर सेवाभावी मुलगी आली आणि त्याची मनोभावे जर सेवा केली तर तो लवकर बरा होऊ शकतो. हे परमेश्वरा, तुझ्याकडे फक्त एकच मागणं रे, मी जे काही करतो ना त्याला यश दे, म्हणजे झालं.